नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये हरिनामाच्या गजरात बालवारकर यांची आषाढी दिंडी. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये हरिनामाच्या गजरात बालवारकर यांनी आषाढी दिंडी यात्रा काढण्यात आली. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या बाल कलाकारांची दिंडी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसह निघाली. प्रशालेच्या मुख्याध्यापिका कल्याणी जीएच, उपमुख्याध्यापिका मीना दुधणीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा व सुप्रिया बोम्मा, भगतलाल सुतार, इंद्रजित चव्हाण, श्वेता एमेकर, रेखा बाबानगरे, उमा कोडम, भाग्यश्री गिडवीर व क्रीडा विभाग प्रमुख संतोष पाटील, मोनिका जाधव यांच्या उपस्थितीत संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं पूजन करण्यात आले. या दिंडी कार्यक्रमात काही विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी संतांच्या वेशभूषेत, तर काही बाल वारकरी झेंडेकरी, टाळकरी, माळकरीच्या वेशात, तर काही वारकरी तुळशी वृंदावन टाळ घेऊन मुकानं विठ्ठल नाम घेत सहभागी झाले होते. दिंडीत जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम महाराजांचा जयघोष करण्यात आला. विद्यालयाच्या प्रांगणात वारकऱ्यांचा रिंगण सोहळा पार पडला. त्यात काही शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी वारीची माहिती, विठ्ठल भक्तीपर गीत, नृत्य, अभंग सादर केले. अतिशय उत्साहात आषाढी दिंडी यात्रा पार पडली. या कार्यक्रमाचं संस्थेचे सर्व संचालक मंडळींनी कौतुक केले.